आवाज baglanचा, सदैव जनतेसोबत.
satana शहरापासुन हाकेच्या अंतरावर असलेल्या यशवंतनगर शिवारात सायंकाळच्या सुमारास बिबट्यानं बोकड्यावर हल्ला करत ठार केलाय. यशवंतनगर शिवारातील रहिवासी रवींद्र जाधव यांच्या मळ्यात राहत्या घराजवळ बांधलेल्या बोकड्यावर सायंकाळी साडेसात वाजेच्या सुमारास बिबट्यानं हल्ला केल्यानं परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालंय. बिबट्यानं हल्ला केल्यामुळे बोकड आणि बाजूलाच बांधलेली बकरी किंचाळल्यानं जाधव कुटुंब घराबाहेर आली असता बिबट्या माघारी फिरला. त्यानं बोकडवर हल्ला करून ठार केलं होतं. जाधव कुटुंबांनी बिबट्या बघताच त्यांनी भीतीने घरात जात पोलीस, वन विभाग आणि परिसरातील नागरिकांना कळवलं. यानंतर परिसरातील शेतकऱ्यांनी एका गाडीत बसून या बिबट्याचा अंदाज घेण्याचा प्रयत्न केला असता ठार केलेल्या बोकडाच्या जवळ फिरून फिरून पाच ते सहा वेळा येत बोकड ओढण्याचा प्रयत्न बिबट्यानं केलाय. या सर्व घटनेचे दृश्य शेतकऱ्यांनी मोबाईलमध्ये कैद केले. या परिसरात एकूण चार नर मादी बिबट्या असल्याचं बोललं जात आहे. परिसरातील सर्व कुत्रे या बिबट्यानी फस्त केलेत. सायंकाळच्या सुमारास बिबट्यानं हल्ला केल्यामुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण आहे. वन विभागानं तात्काळ पिंजरा लावत बिबट्याचा बंदोबस्त करण्याची मागणी होते.